आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
सीमा भागात उद्या हुतात्म्यांना अभिवादन, त्यानंतर चलो कोल्हापूर आंदोलन. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता हुतात्मा चौक, रामदेव गल्ली येथे हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येणार आहे. त्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते, मराठी भाषिक जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने करण्यात आले आहे. मराठी भाषिक जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून हुतात्म्यांना अभिवादन करायचे आहे. त्यानंतर ठीक साडे अकरा वाजता कोल्हापूरला जाण्यासाठी Barde petrol pump, Kolhapur highway या ठिकाणी जमावे असे आवाहन देखील महाराष्ट्र एकीकरण समितीने केले आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जमावे असे कळविण्यात आले आहे. सीमा भागातील मराठी जनतेची भावना महाराष्ट्र सरकारला कळावी यासाठी या आंदोलनाचे आयोजन आहे. हुतात्म्यांना अभिवादन केल्यानंतर सीमा भागातील जनतेने हरताळ पाळावा असे देखील कळविण्यात आले आहे. बॉलिवूडमध्ये पुन्हा दहशत, सैफ अली खानवर प्राणघातक हल्ला. अभिनेता सैफ अली खान दरोडेखोरांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाला आहे. आज गुरुवारी मध्यरात्री सैफच्या मुंबईतील वांद्रे पश्चिम येथील घरात एक दरोडेखोर घुसला होता. त्याच्याबरोबर झालेल्या झटापटीत सैफला दुखापत झाली आहे. सदर हल्ला हा फक्त दरोड्याच्या निमित्ताने झाला आहे की आणखी कोणता उद्देश आहे याबाबत पोलीस यंत्रणा तपासायला लागली आहे. या घटनेबाबत सैफ अली खानच्या वतीने त्याच्या टीमने अधिकृत निवेदन प्रसिद्धीस दिले आहे.
अभिनेता सैफ अली खानच्या टीमने अभिनेत्यावर मुंबईत त्याच्या घरी झालेल्या हल्ल्याबद्दल अधिकृत निवेदनात म्हटले आहे की दरोड्याचा प्रयत्न झाला होता. सध्या सैफ रुग्णालयात असून शस्त्रक्रिया सुरू आहे, असं त्यांनी नमूद केलं आहे. त्याचबरोबर या प्रकरणाशी आता लॉरेन्स बिश्नोई याचाही सहभाग असल्याचा आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला आहे. त्यामुळे हे प्रकरण अधिकच खळबळजनक बनले आहे.
स्वामी समर्थ आराधना केंद्रातर्फे स्वामी समर्थांच्या पादुकांचे भव्य स्वागत. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्यातर्फे सुरू झालेली पालखी परिक्रमा बुधवारी सायंकाळी पाच वाजता स्वामी समर्थ आराधना केंद्र, महाद्वार रोड येथे आली. यावेळी या ठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी पालखीचे स्वागत उपमहापौर आनंद चव्हाण यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महाद्वार रोड येथे पालखीचे पूजन झाल्यानंतर पालखी महाद्वार रोड, तानाजी गल्ली, भांदूर गल्ली, हेमू कलानी चौक, शेरी गल्ली, शनी मंदिर, फुलबाग गल्ली या मार्गे तानाजी गल्लीत जाऊन स्वामी समर्थ आराधना केंद्रावर विसावली. या परिक्रमेत अनेक भक्तगण सहभागी झाले होते. रोटरी अन्नोत्सव सोहळ्याची यशस्वी सांगता. अन्नोत्सव दोन हजार पंचवीसच्या भव्य समारोपाने विक्रमी प्रतिसादाचा एक वेगळाच पल्ला गाठला. शेवटच्या दिवशी प्रचंड गर्दी झाली होती. गेल्या आठवड्यात सुमारे दोन लाखाहून अधिक लोकांनी महोत्सवाला हजेरी लावली होती. त्यामुळे यावर्षीचा उपक्रम लक्षवेधी ठरल्याचे संयोजकांनी सांगितले. रात्री आठ वाजता झालेल्या समारोप समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून स्टार एअर आणि घोडावत ग्रुपचे अध्यक्ष संजय घोडावत तसेच अरिहंत हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महादेव दीक्षित हे मान्यवर उपस्थित होते. त्यांना क्लबच्या वतीने सन्मानित करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ बेळगावचे अध्यक्ष सुहास चांडक, सचिव मनीषा हेरेकर, उपक्रमाचे अध्यक्ष अक्षय कुलकर्णी, शैलेश मांगले हे व्यासपीठावर उपस्थित होते. माजी प्रादेशिक आयुक्त बी ए कुटिनो यांचे निधन. प्रख्यात सेवानिवृत्त I A S अधिकारी, बेळगावचे माजी प्रादेशिक आयुक्त तसेच माजी जिल्हाधिकारी आणि कर्नाटक सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव बी व्ही ए कुटिनो, वय पंच्याहत्तर, यांचे गुरुवारी सकाळी दीर्घ आजाराने हनुमाननगर येथे निधन झाले. कुटिनो हे एकोणीसशे सत्याहत्तरच्या कर्नाटक केडरचे I A S अधिकारी होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या. Karnataka Urban Infrastructure Development and Finance कॉर्पोरेशनचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी कार्य केले होते. त्यांनी बेळगावचे जिल्हाधिकारी आणि प्रादेशिक आयुक्त म्हणूनही कार्य केले. देसूजवळील कुटिनो नगर या वसाहतीची स्थापना करण्यात त्यांचा पुढाकार होता.